श्री स्वामी समर्थ. आपल्याला अक्षय तृतीयेच्या दिवशी लक्ष्मी प्राप्तीसाठी हा एक उपाय करायचा आहे. या वर्षी अक्षय तृतीया दहा मे दोन हजार चोवीस रोजी आली आहे. या दिवशी शुक्रवार आहे. शुक्रवार हा माता लक्ष्मीला समर्पित दिवस आहे. आपल्याला या दिवशी एकवीस किंवा एकशे आठ अखंड लवंगा घ्यायच्या आहे. लवंग कुठेही तुटलेली नसावी, खराब झालेली नसावी. आपल्याला लवंग घेताना ती कोणत्याही पूजेत वापरलेली नसावी अशी लवंग घ्यायची आहे. लवंग तुम्ही नवीन घ्यायची आहे. ज्याचं टोक पुढचं किंवा ज्याचं फूल हे अखंड असेल अशी लवंग तुम्हाला घ्यायची आहे. तुमच्या देवघरामध्ये जर का माता लक्ष्मीची मूर्ती असेल, टाक असेल किंवा कुलदेवीची मूर्ती असेल, टाक असेल, तुम्हाला ती तामणात घ्यायची आहे आणि तुम्हाला ह्या मूर्तीला पाण्याने, स्वच्छ पाण्याने, पंचामृताने, पुन्हा स्वच्छ पाण्याने तुम्हाला अभिषेक घालून घ्यायचा आहे आणि अभिषेक घालून घेतल्यानंतर ही मूर्ती तुम्हाला स्वच्छ कोरडी करून घ्यायची आहे. यानंतर पुन्हा तामणात तुम्हाला ही मूर्ती ठेवायची आहे आणि तुम्हाला हळदी, कुंकू, अक्षदा या मूर्तीला अर्पण करायचे आहे. त्यानंतर आपण ज्या लवंगा घेतलेल्या आहेत या लवंगा आपल्याला एक एक करून माता लक्ष्मीच्या मूर्तीला किंवा कुलदेवीच्या मूर्तीला टाकाला आपल्याला अर्पण करायचे आहे. हे अर्पण करत असताना जर का कुलदेवी असेल तर तुम्ही ओम ऐं ब्रीम क्लीम चामुंडायन विच्चे हा मंत्र म्हणू शकतात. हा नवार्णव मंत्र म्हणत तुम्ही एकवीस किंवा एकशे आठ लवंगा तुम्हाला देवीला अर्पण करायच्या आहे. जर का माता लक्ष्मीची मूर्ती असेल तर तुम्ही माता लक्ष्मीचा कोणताही मंत्र म्हणत तुम्ही ह्या लवंगा देवीला अर्पण करायच्या आहे. धनप्राप्तीसाठी, लक्ष्मी प्राप्तीसाठी ही सेवा आपल्याला अक्षय तृतीयेच्या दिवशी आवर्जून करायची आहे. ही सेवा तुम्ही दिवसभरात केव्हाही करू शकतात, सकाळी करू शकतात, संध्याकाळी करू शकता. लवंग ही माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे आणि जर का तुम्ही अक्षय तृतीयेच्या दिवशी माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी जर का तिच्या आवडीच्या सेवा केल्या तर यामुळे माता लक्ष्मी प्रसन्न होते, आपल्या घरात अखंड वास कर वास करते, आपल्या घरात धनधान्याची आपल्याला कधीच कमतरता पडत नाही. ही सेवा करत असताना आपल्याला अगोदर दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. तुम्ही दिवा, धूप, दीप, अगरबत्ती लावून घ्यायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला ही सेवा करायची आहे. यानंतर माता लक्ष्मीला तुम्हाला नमस्कार करायचा आहे आणि तुमच्या घरात अखंड सुख, शांती, समृद्धी नांदावी अशी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी आपण सर्वांनी आवर्जून ही सेवा करायची आहे, कारण लवंग ही माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे आणि माता लक्ष्मीला ती आकर्षित किंवा खेचून घेण्याचं काम करत असते. म्हणूनच आपल्याला या दिवशी माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी ही सेवा करायची आहे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.